आज आपण एका खूप गाजलेल्या पुस्तकाच्या समीक्षेवर बोलणार आहोत. रॉबर्ट कियोसाकी यांचं Rich Dad Poor Dad. अनेकांनी हे नाव ऐकलं असेल, कदाचित वाचलंही असेल.
हो, नक्कीच. खूप लोकप्रिय आहे पुस्तक.
आपल्याकडे ना याच पुस्तकावर आधारित एका संवादात्मक समीक्षेचे काही महत्वाचे मुद्दे आहेत. तर बघूया ही समीक्षा काय म्हणतीये.
हो, तर ही समीक्षा बेसिकली काय करते की कियोसाकींनी मांडलेले दोन वेगवेगळे दृष्टिकोन समोर आणते. म्हणजे त्यांचे वडील, ज्यांना ते पुअर डॅड म्हणतात.
ते जे उच्च शिक्षित होते, नोकरी करणारे, पारंपरिक विचारसरणीचे.
अगदी. आणि दुसरीकडे त्यांच्या मित्राचे वडील म्हणजे रिच डॅड. त्यांचं शिक्षण कमी होतं, औपचारिक, पण ते आर्थिक बाबतीत खूप हुशार होते, एकदम व्यावसायिक दृष्टिकोन. समीक्षा हा फरक स्पष्ट करते.
अच्छा, म्हणजे समीक्षेनुसार पुस्तकाचा उद्देश फक्त पैसे कसे कमवावे हे सांगणं नाहीये, तर लोकांचा पैशाकडे बघण्याचा अँगलच बदलायचा आहे.
बरोबर. आणि समीक्षा म्हणते की आपली शिक्षण पद्धत आपल्याला नोकरी मिळवायला शिकवते खरी, पण पैसा आपल्यासाठी कसं काम करेल हे नाही शिकवत.
हा मोठा मुद्दा आहे.
आणि ह्याच पॉइंटवर समीक्षा मालमत्ता म्हणजे ॲसेट आणि जबाबदारी म्हणजे लायबिलिटी या संकल्पनांवर भर देते. मालमत्ता म्हणजे जी गोष्ट तुमच्या खिशात पैसे टाकते.
आणि जबाबदारी म्हणजे जी पैसे काढून नेते, बरोबर?
एक्झॅक्टली. आणि समीक्षा म्हणते की पुअर डॅडची मानसिकता फक्त पगारासाठी काम करायला शिकवते.
मग गिरीश डॅडची मानसिकता काय सांगते समीक्षेनुसार?
रिच डॅडची मानसिकता म्हणजे गुंतवणूक, स्वतःचा व्यवसाय सुरू करणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय म्हणतात त्याला, आर्थिक साक्षरता यावर जोर देते.
ओके.
खरी श्रीमंती जास्त पगारात नाही, तर तुमचा पैसा तुमच्यासाठी कसा जास्त पैसा कमावतो यात आहे. पैसा तुमच्यासाठी काम करतो, तुम्ही पैशासाठी नाही. समीक्षा हेच हायलाईट करते.
समीक्षेत कियोसाकींच्या लहानपणीच्या एका गोष्टीचा उल्लेख आहे ना, तो कॉमिक्सच्या व्यवसायाचा.
हो, त्यांनी आणि त्यांच्या मित्रांनी मिळून तो जुन्या कॉमिक्सचा व्यवसाय सुरू केला होता.
त्यामागचा विचार काय होता?
रिच डॅडनी त्यांना सांगितलं होतं आणि समीक्षेतही ते आलंय की पैशांसाठी काम करू नका, शिकण्यासाठी काम करा.
अच्छा.
त्या व्यवसायातून त्यांना नफ्यापेक्षा जास्त महत्वाचं म्हणजे व्यवसायाची मूलतत्व शिकायला मिळाली. खरेदी, विक्री, हिशोब, ग्राहक सांभाळणं हे सगळं. हा अनुभव महत्वाचा संदेश देतो असं समीक्षा म्हणते. अनुभवासाठी, ज्ञानासाठी काम करा.
म्हणजे हे पुस्तक फक्त आकडेमोड आणि इन्व्हेस्टमेंट टिप्सबद्दल नाहीये.
नाही, अजिबात नाही.
समीक्षा म्हणते की आत्मविश्वास, निर्णय घेण्याची क्षमता, रिस्क घेण्याची तयारी याबद्दलही आहे.
हो, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे श्रीमंत लोकांसारखी मानसिकता म्हणजे माइंडसेट डेव्हलप करण्याबद्दल. समीक्षेत ते वाक्य पण आहे ना, गरीब आणि मध्यमवर्गीय पैशासाठी काम करतात,
श्रीमंतांसाठी पैसा काम करतो.
बरोबर. हा विचारच खूप वेगळा आहे.
हो, मानसिक पातळीवर बदल घडवणारा आहे असं समीक्षा सांगते. पण समीक्षा फक्त कौतुकच करते की काही क्रिटिसिझम पण आहे, काही मर्यादा?
नाही, समीक्षा बॅलन्स्ड आहे. त्यात असंही म्हटलंय की काही सल्ले, म्हणजे जसं की प्रत्येकाने व्यवसायच करावा किंवा मोठी जोखीम घेतली की यश मिळतंच, हे थोडं आयडियलिस्टिक वाटू शकतं.
अच्छा, म्हणजे प्रॅक्टिकल नाही वाटत सगळ्यांसाठी.
हो, कारण प्रत्येकाची परिस्थिती वेगळी असते, भांडवल, रिस्क घेण्याची कपॅसिटी याचा विचार पुस्तकात तेवढा नाहीये असं समीक्षेचं मत आहे.
तरी पण ओव्हरऑल विचार केला तर समीक्षेचा सूर काय आहे? फायद्याचं आहे पुस्तक?
समीक्षेचा निष्कर्ष असा आहे की काही गोष्टी सरधोपट वाटल्या तरी आर्थिक विचारांना चॅलेंज करण्यासाठी आणि विशेषतः लोकांची मानसिकता बदलण्यासाठी हे एक चांगलं टूल आहे.
ओके.
श्रीमंती म्हणजे फक्त बँक बॅलन्स नाही, तर ती एक विचार करण्याची पद्धत आहे, हेच पुस्तक सांगतं आणि समीक्षा ते अधोरेखित करते.
चर्चेतून एक विचार पुढे येतोय जो श्रोत्यांनी नक्की विचारात घ्यावा. समीक्षेत म्हटल्याप्रमाणे हे पुस्तक मानसिकतेवर खूप भर देतं. पण प्रश्न हा आहे की आर्थिक यशासाठी फक्त योग्य मानसिकता पुरेशी आहे की त्याला योग्य वेळी केलेल्या ठोस कृतींची आणि प्लॅनिंगची जोड लागतेच? यावर नक्कीच विचार करता येईल.